नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 26 नोव्हेंबर 2024, वार मंगळवार. तर उद्या आलेले आहे उत्पत्ती एकादशी. तर या दिवशी आपण काही सेवा आणि उपाय केले तर ते खूप फायदेशीर ठरतात असे मानले जाते. तर असाच एक उपाय आपल्याला करायचा आहे. तर उद्या मोठी उत्पत्ती एकादशी आहे आणि या एकादशीला सकाळीच आपल्याला आपल्या घरामध्ये या एका झाडाचे पान आणायचे आहे. तर कितीही कठीण इच्छा असो तर ती तुमची पूर्ण होईल आणि तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील दूर होईल. तर कोणत्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे आणि कोणता उपाय करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. पुराणामध्ये एकादशीला खूप महत्त्व आणि विशेष मानले गेले आहे. पौराणिक कथेत सांगितले आहे की एकदा भगवान विष्णू योगनिद्रेत होते आणि तेव्हा मोर नावाचा राक्षस त्यांच्यावर हल्ला करणार होता. तेव्हा भगवान विष्णूंच्या शरीरातून एका दैवी देवीचा जन्म झाला आणि त्याने युद्धामध्ये मोर नावाच्या राक्षसाचा वध केला. यावर भगवान विष्णूंनी प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी देवीला एकादशी नाव दिले आणि वरदानही दिले की जो कोणी एकादशीची पूजा आणि व्रत करतात त्यांना सुख आणि सौभाग्य प्राप्त होईल आणि ते तेव्हापासून एकादशी व्रत पाळले जाते. एकादशीला देवीसोबतच भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते. श्रीहरीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अतिशय खास आणि महत्त्वाचा मानला जातो. असे मानले जाते की उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्यास आपल्याला आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. या दिवशी आपल्याला अनेक सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अडथळे, संकट येत असतात आणि ते संपल्याचं नावच घेत नाही. संकट हे येतच राहतात, पण आपण संकटांचा वेग हा कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत करतो, खूप मेहनत करतो, पण त्याचे आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही आणि आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये आणि कोणत्याच क्षेत्रामध्ये त्याने प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तसेच आपल्यावर येणारे संकट, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी या दिवशी आपण कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात. तर बघा, उत्पत्ती एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठावे. ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण जी काही सेवा करतो तर ते खूप प्रभावी ठरते. तर या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला 2 थेंब गंगाजल टाकायचे आहे, कारण या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे खूप पवित्र मानले जाते, पण आपल्याला जाणं शक्य होत नाही आणि त्यामुळेच आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल थोडंसं टाकायचं आहे. यासोबतच चिमूटभर हळदही टाकावी. तर हळद ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे.
त्यासोबतच हळद आपला गुरुग्रह बळकट देखील करते. त्यानंतर आपल्याला आवळ्याचा रसही पाण्यामध्ये टाकायचा आहे किंवा आवळ्याची पाने टाकले तरीही चालेल. तर आवळा देखील भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. तसेच तुळशीची वाळलेली काडी आपल्याला टाकायची आहेत आणि हे टाकत असताना आपल्याला 7 नद्यांचे नावं देखील घ्यायचे आहे. तर गंगेचं, यमुनेचं, गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरी, जलेस्मिन सन्निधी कुरु. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर यामुळे आपल्याला पवित्र नदीत स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. त्यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या मागे एखादा कोणताही काम हाती घेतला तर तो पार पडत नसेल, व्यसनाधीन व्यक्ती असेल तर त्याच्या आंघोळीच्या पाण्यात देखील तुम्ही या वस्तू टाकायच्या आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, ज्यांना नोकरीमध्ये अडथळे येत असतील, प्रमोशन मिळत नाही, नोकरी मिळत नाही किंवा व्यवसाय आहे पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावर आहे, तो व्यवस्थित चालत नाही, तर अशा समस्या असतील तर रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही मध टाका. तर अगोदर जो मंत्र दिला आहे तर तो मंत्र पठण करायचा आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तर यामुळे तुमच्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये ज्या काही समस्या असतील तर त्या दूर होतील. तर या दिवशी आंघोळ झाल्यावर पिवळे किंवा लाल वस्त्र परिधान करावे आणि या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. त्यांची मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे पाण्याने आणि त्यानंतर त्यांना त्यांच्या जागेवर स्थापन करून पंचोपचारे त्यांची पूजा करायची आहे आणि त्यांना त्यांच्या आवडत्या वस्तू देखील या दिवशी अर्पण करायच्या आहे. म्हणजेच भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचे फळं, पिवळी मिठाई, तर या ज्या वस्तू आहेत तर त्या खूप प्रिय आहेत, तर त्या त्यांना अर्पण करायच्या आहे. त्यानंतर या दिवशी एका पानाचा देखील उपाय करायचा आहे. तर या दिवशी तुळशीपत्र भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. तर हे एक पान आपल्याला आणायचं आहे आणि ते आणल्यानंतर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तर या दिवशी पान हे तोडू नये, तर खाली पडलेलं एखादं पान असेल तर तेच घ्यायचे आहे किंवा आजच तुम्ही हे पान घेऊन यावे. स्वच्छ करून घ्या, कोरडं करून घ्या आणि देवघरासमोर आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्यासोबतच मातीचा किंवा एक कणकेचा दिवा आपल्याला बनवायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे किंवा मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. चिमूटभर त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला परत एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. 1 रुपयाचं नाणं हे देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यावर देखील हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि हे नाणं आपल्याला त्या अक्षतांवर ठेवायचं आहे आणि ही प्लेट भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीजवळ ठेवायची आहे. त्यानंतर तुळशीचं जे पान आहे तर ते तुम्ही घ्यायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला एक शब्दामध्ये चंदनाने त्या पानावरती लिहायची आहे आणि या नाण्यावर आपल्याला हे पान ठेवायचं आहे. आणि यासोबतच हे झाल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत.
तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यासोबतच विष्णू सहस्रनामाचे देखील आपल्याला पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. त्यानंतर प्रार्थना करा भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला की हे तुळशीचे पान आपल्याला त्या दिवस उद्याच्या दिवस तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी अंघोळ झाल्यानंतर हे तुळशीचं पान आणि 1 रुपयाचं नाणं उचलून घ्यायचं आहे. नाण्यावर थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे आणि ते आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये हे तुळशीचं पान आणि 1 रुपयाचं नाणं आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे आणि ते त्याची आपल्याला एक पोटली तयार करायची आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ओवाळून घ्यायचं आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ही पोटली आपल्याला ज्यामध्ये तुळशीचं पान आणि 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे तर हे आपल्याला तुळशीच्या फांदीला बांधायचं आहे आणि बांधत असताना तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची आहे आणि तुमची जी काही इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ही पोटली सोडून आपल्याला ती वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहे. तर अवश्य उद्या उत्पत्ती एकादशीला तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.